नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज उशिरा ब्लॉग आलाय, माफ करा, कारण की थोडं गडबड चालू आहे, लग्नाचा कार्यक्रम चालू आहे आमच्या इकडं. आणि मित्रांनो, तर आज तुम्हाला बघायचं आहे का, अं, भूमीनी पण आवरले, वहिनीनी पण आवरले. तर एक अं, नवीन असे चालू आहे की विनायक भाऊ म्हणले की आता दुसरं लग्न करावं लागेल. विनायक भाऊ म्हणले बरं का. विनायक भाऊ, खरं आहे का नाही आहे? हा, दोन बायका.
संदीपचं माझं दोन दोन बायका फजित आहे का?
दोन बायका फजीत आहे का? अशाच कारणामुळे ह्या बाईने बघा.
दो- आणि दोघींचं पण हा आहे बोल लग्नाला.
हा भूम्या, हा आहे का नाही? हा, अय, इकडे बघून बोल ना. हाय ना? हा मम्मी, तुझं काय म्हणणं आहे?
हाय हाय.
हा तो हा बघा.
मम्मींच नाहीये.
हा मम्मी हा म्हणली आता मागाशी.
मम्मी हा म्हणणारच नाही.
अगं म्हणली मम्मी हा.
नाही म्हणणार.
खरंच.
शांत बसा बरं का.
हा, तर मम्मी काय म्हणे, आता मला सुनांकडून ना मेकअप बेकअप सगळं करून घ्यायचं आहे. मग मम्मी सुन सुना म्हणलं की आम्हाला काय एवढं मेकअप येत नाही.
करू का वर?
तर मग विनायक भाऊ मी म्हणलो की जाऊ दे, एक मेकअप वाली करून एक मेहंदीवाली करू, बरोबर का नाही?
हा.
म्हणून माझा मेकअप करायला सुरुवात केली त्यांनी का नकोय आमच्या नवऱ्याला दुसरी बायको.
आ, अभी समझा ना तुमको, समझ में आया ना व्हिडिओ?
समजलं?
हा, ऐसा आहे.
ऋतू कशी द्या ना माझी बघा ना.
हा, पाहिलं ना?
हा, लगेच ऋतू म्हणे मी करते, भूमी म्हणे मी करते मम्मी.
हम्म.
मी म्हणलं आज तू उद्या भूमी.
पाहिलं ना? हा, मग याच्यामुळं मित्रांनो आम्ही ठरवलं की आता दुसरं.
मग बरोबर आहे की नाही? माझं मेकअप केलं पाहिजे का नाही सांगा बरं तुम्ही.
बरोबर आहे मम्मी, तुझा मेकअप.
मी आतापर्यंत कधी मेकअपच नाही केला, साधीच आहे.
बरोबर आहे मम्मी, तुझा मेकअप झालाच पाहिजे.
ते माझं कव्हर केलं नाही का?
काय कव्हर केला होता?
त्यांची हे लय केस.
पण विनू, काय म्हणणं तुझं? हा,
निघताच आहे का?
शुभमंगल सावधान सावधान.
सावधान ओ सावधान. आ अय भूमे, बोल ना, काय करायचं, करू का नको दुसरं लग्न आम्ही? आ मग कधी शिकणार तुम्ही मेकअप, मेहंदी बिंदी?
संदीप आहे, संदीप आहे.
हा बोल ना. आता लय राग येतो आहे ना, असं बोललो दुसरं लग्न करायचं म्हणलं तर येतो ना राग तुम्हाला?
भूमी हा
असं बोलू नको
येणारच ना.
बोल यार, एका परच करून टाक म्हणून.
भारी दिसतो.
हा.
जी लो अपनी जिंदगी.
झिरो आपली जिंदगी.
जिलो का जिलो मग आता कोणाची लोकांची?
असं हिसकून वाचकून जाऊ नको मग.
हा.
याला ती पण तू पण पाहिजे, ती पण पाहिजे.
हा बघ,
नाही नाही, तीच फक्त, मग मी नाही.
ते आज थोडी यार जिलो आपली जिंदगी आणि मला पण ती तिचं काय म्हणी.
असं नाही का बाई?
मग अपनी जिंदगी जी लो.
मग आ- मग तुला चालन का ते सांग.
हा, मला चालेल, करा.
चालन ना तुला? मम्मी, काय झालं?
हळू ना.
हम्म. जी जिलो खरंच ना जिंदगी, परत बोलायचं नाही बरं का.
हा, जी लो जी लो. अरे जाओ, कुठे टाकली?
जिलेले जिलेले
मम्मी, हे काय घातलंय तू?
आंबडा.
याला आंबुडा म्हणतात का? हा गोंबुडा आहे याला म्हणतात.
चांगला दिसला का?
चांगला दिसला म्हणजे अगं तू लय भारी दिसती, सगळ्यात भारी तर तू दिसती.
हा, नको हरभर झाडावर चढू मला.
नको सोडू मग, तुम्ही तुला कुठं सोडवलं?
आर वाहून गेले पावसाळ्यात.
हा, पावसाळ्यात गेले ते भाऊ आता डायरेक्ट.
मम्मी बघा, भारी दिसते.
हा मग मागं फिर.
हा अगो बोई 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 बोई, याला आंबुडा म्हणतात का?
त्याला गजरा बिजरा नाही का?
हाय ना गजरा.
का ग?
आंबडा आंबडा आंबडा.
अगं आंबुडा नाही, ते लिंबुडा असतं.
गजरा आणायला पाठवतो बायकोला पळत पळत.
लय छोटा झाला.
भूमे गजरा घेऊन ये ग पळत पळत जाऊन.
केसच तेवढी तुमची मम्मी.
गजराले मागे इथं आमच्या इथं माहितीये का, मुंबई साईडला स्वस्त आहे, पुणे साईडला पण स्वस्त आहे. इकडे आहे का शंभर रुपयाचे फक्त चारच हात भेटतात, पंचवीस रुपयाला एक हात. आणि त्या त्या तर बायका म्हणतात की अहो तुम्हाला जास्त आणता नाही आणला का, मम्मी जास्त घेऊन येते.
भारी दिसत मम्मी माहितीये.
हा का हो वहिनी, त्या दिवशी का बरं म्हणले तुम्ही असं मला?
मग बरोबर आहे, एवढं एवढं चांगला.
मग केवढा आणायला पाहिजे?
शंभर रुपयाचा फोटो.
हा केवढं होतं विनू, तुला माहिती आहे ना चांगलं.
शंभर रुपयाचा लग्न यांच्यावर.
हा आणि मग अशी पाहिलं की विनूला काय केलं, पाहिलं की लिपस्टिक लावली बरं का डोक्याला
बघा मम्मी, बरोबर आहे का? सोडणार आहे.
नाही, राहू दे.
वहिनीने, डोक्याला.
हा आहे का लिपस्टिक नाही
चांगलं दिसलं का मला?
भारी दिसत
ते.
अरे गबरे.
मम्मी, घे बघ.
मम्मी चांगलं दिसलं का ग?
शंभर शंभर
हा
हा छान दिसलं मम्मी.
चांगलं दिसलं का कमेंट मध्ये सांगा. मी पहिल्यांदा आंबाडा घातला आणि विनायक दादाच्या लग्नात घातला होता मी आंबाडा,
थांबा मम्मी,
आंबाडा.
थांबा मम्मी.
पण माझा पप असतो
हा ते नवीनच आलंय ना पप, हा पप असतो बघा मोठा, असं आमच्या कसं काय वावर
एवढा.
मग भारी दिसतीस,
नांगरलंय आणि दंड ठेवलंय असं.
थांबा एक मिनिट.
मग भारी दिसतीस. ऋतूचे पैसे देऊन टाक, नाही तर अख्ख्या गावभर चर्चा करेल ती. मी घातलं सासूचा आंबाडा.
हा मेकअप केलं
हे एवढं गजरा लावतो
बरोबर आहे
ती म्हणली मी लावते मी लावते, मग लाव म्हणलं.
वहिनी, भारी मेकअप केला तुम्ही.
ठीक आहे, लावलं.
आता आता बघा अर्ध काम तुम्ही केले.
बाबे दहा वीस रुपये देऊन टाक, शांत करतो.
हा नाही तर वहिनी आख्या हळदीला जाऊन म्हणन माझ्या सासूचा आंबोडा मी घातलाय, माझ्या सासूचा.
नेल पेंटचा ओढू का ना, ओढू का, ओढू का सांगा फक्त.
हे बघ आता बघा, पाहिलं का, पाहिलं ना नेल पेंट. हा हा
नाम कोण का नाम
ओढू
नाम.
नाम ओढ तू, मी तुला सोडतो.
हा
सांगा पटकन. मग अशी लिपस्टिक लावली, आता नेल पेंट लावा ना.
नको ना,
वहिनी हे सिंदूर दुसऱ्या सिंदूरला लागन.
सांगा.
नको ना
म्हण म्हणणार होते तुझी शपथ, मी इथून पुढं काय म्हणणार नाही तुला.
<laughs> अयो.
ऋतू, तुझी शपथ, मी इथून पुढे तुला काय म्हणणार नाही.
मी दुसऱ्या बायकोचा विचार पण नाही घेणार म्हणत.
ते कधी आला तर काय काढून टाकेल.
अ बघा, लाव लाव का, लाव का?
अरे विचार आला तर काढून टाकेल.
हा
हा
हा अजून काय?
लावलं वेणू, वेणू लावलं.
लाव का?
अरे विचार आला तर काढून टाकेल म्हटलं ना.
काय बायको म्हणजे वहिनीला उचकून देशील का तू?
मी तुझं सगळं ऐकन.
तुझं तेव्हा आता
बघा, लाव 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 का?
काय ऐकल ते सांग पहिले, काय ऐकल बघा.
म्हणजे
माझा फोन माझा मी चार्जिंगला लावून म्हणा, नाहीतर बघा लाव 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 का टिपका सांगा मला पटकन.
लावू का लावू? पाहिलं ना हे क्या गजब बेइज्जती यार. शी
म्हणा माझं मी लाव बघा, असं टिपका लावा ना बघा.
विनू दादा तू वहिनीला घाबरतोस,
मग
मी वहिनीला घाबरत नाही, घाबरायला काय
कसं दिसतो गावंढळ?
म्हणा माझा मी माझा मी फोन माझा मी चार्जिंगला लावणार.
गावंढळ दिसतोय ना?
अजिबात नाही लावणार.
का बरं तू कशाला आहे?
हा उद्या म्हणन वहिनी.
मग पॉली जर निघली नाही ना, मी येतच नसतो त्यासोबत लग्नाला, हळदीला बिळदीला कुठं.
हा यांना यांचं यांचं इथं पाय पाय पाठवून टाकू आहे ना.
बघा बघा किती गावंढळ दिसलं मला आता हे.
Shit mummy, oh no.
Mummy original असताना गजरा भारी दिसला असत, हे नाही छान दिसलं.
छान दिसलं असतं. हे नकली गजऱ्याने शोभाच गेली.
हा मम्मी ओरिजिनल गजरा नाही भेटत आता.
संदीप भाऊजी म्हणले ना मी असले आणून देतो.
अहो हा तरी छान आहे तो प्लॅस्टिकचा तरी
नाही नाही ओरिजिनल गजरा नाही भेटत बाई.
मग दिसतंय चांगलं बरं का,
हा चांगले दिसते मम्मी, लिस्टिप बिस्टिप लाव मस्त
चांगलं दिसतंय.
यो गजरा चांगला दिसतो का मला?
पैकी.
अगं जुनी सुवर्णबाई दिसू राहिली ज्यावेळेस मी होतो का तुझ्या हातात.
हा
माझा पहिला असाच भांग होता मध्ये.
हा
आता मम्मी
मम्मी आकडे काढा असे छान दिसत.
नको नको.
नको काढू मम्मी ते आकडे बिकडे.
तिच्या आकडे लक्ष्मण पॉलिसला विचार
हा काय ते आकडे बिकडे असे काढून नको ठेवू. नवीन स्टाईल आली आता, म्हणजे जुनीच आहे
असं नाही हो,
मला गजरा चांगला दिसला का हा?
पण ते त्याला चांगली दिसते त्यालाच काढायची.
का दुसरा घेऊ गजरा?
हा हा
खरा घ्यायचा का?
दिसतोय चांगलं.
नाही मम्मी चांगलं दिसतंय.
मम्मी आपण समनापूरला तिथूनच जाणार आहे ना, मग ओरिजिनल घेऊ आपण. काढा हा ओरिजिनल घेऊ.
वहिनी पैसे तुम्ही द्यायचे.
देईन मी.
हा आणि गाडी थांबू नको कुठंच.
तिचं अकाउंट फुल आहे.
<laughs>
फुल नाही हो, पाचशेच रुपये.
हा? किती गजरे घ्यायचे मग आता यावेळेस घ्या ना मग तीन तीन चार चार हात.
सोबत पाचशे. मी बेडशीट घेतलं.
आता आम्ही बेडशीट घेतलं सातशे रुपयाचं, भूमिकानी पाचशे दिले.
काय घे- काय घेतलं काय घेतलं मम्मी?
बेडशीट
हा बेसिंग पावडर भेटली. अगं बेडशीट म्हणतात बेडशीट.
दाखव ना, बेडशीट बेडशीट.
हे बेडशीट घेतलंय मम्मी, बेडशीट घेतलं, बेडशीट बेडशीट.
हा ते दाखव, अजून एक दाखव.
हा हे आज हे घेतलं आणि हे हरा रंग हे एक घेतलं.
कुठं दारावर घेतलं,
असे सातशे रुपयाचे दोन घेतले, दारावर घेतले.
दाराव घेतलं तुम्हाला सांगू का?
अ सातशे रुपयाचे दोन नाही, तेच ना, बाराशे रुपयाचे दोन आहे ते.
हा
लुटलं.
लुटलं तुम्हाला, लुटलं.
ऐका ना मी सांगते.
तिथं गावात बघ पाच पन्नास ला एक आहे.
हा
काय पण
हा हेच वाला पन्नास ला एक आहे.
हेच हेच वालं.
भूमी काढ ना दुसरे केस.
मम्मी तुम्ही असं का बरं दारावर काय पण घेते ग?
मम्मी गाठण बघ.
अरे बाबा तुला माहिती नाही काय अजून?
याच्यात काय कापडामध्ये काय याच्यात? आ
हा बघ, हे जे आहे ना बेडशीट, हे सहाशे रुपयाची एक आहे, कळलं का?
हा अगं गपच काय
आणि ते सहाशे रुपयाला दोन आहे, विचार कर. तू हुशार कमी हुशार.
अहो, आता काय म्हणली बाराशे
आता येड्यात काढला आम्हाला.
सांगा अहो.
आता वहिनी काय म्हणली?
बाराशे रुपयाचे वेगवेगळ्या कलरचे चार आहेत म्हणजे, समजलं का?
म्हणजे हे ऑलरेडी
गप, गप, गप. शांत बस ना, फलीचे पोट तोंडात गेले असते तिकडे जरा.
हा
तू काय बोलली पहिली?
तुम्ही आता मला काय बोलले होते?
बाराशे रुपयाचे दोन बोलली का नाही मित्रांनो?
नाही नाही हा
अरे म्हणजे म्हणायचा
कमेंट करून सांगा.
मग मी सांगा हो, लय वैताग दिला यांनी.
उद्देश काय आहे?
बरोबर आहे. ही आपल्याला येड्यात काढते माहितीये का?
बाराशे रुपयाचे दोन बोलली, मी ऐकलं.
हा आणि ही म्हणती की बाराशे रुपयाला चार. कोणाचं कर रे ग बाई हे? यायला ना असं करते. आम्ही घरात नसलो ना असं खोटं सांगते मग आम्हाला.
तुम्ही घरातच होत्या, तुम्ही बघायला नाही आले, तुम्हीच घरात होते.
हा मला काय माहिती बेडशीट दारापाशी होता.
छान दिसते मम्मी तसंच आता.
जाऊ दे.
असं लय छान दिसत.
काय आहे बघा हे बेडशीट आहे
मम्मी आपण घेऊ असली.
मित्रांनो, मम्मी आणि भूमी चालले आणि रुक्कू या तिघं चालले हळदीला.
हे. हा हा
आम्हाला काय आवरणं होत नाही, आमचं काही जाणं होत नाही पावसा पाण्याचं. जीन्स पॅन्टी बिन्स पॅन्टी नाही घालायचे, नाईट पॅन्टी आम्हाला जर नेत
हा
आम्ही चाललोय गाड्या घेऊन.
असतील तर आम्ही जाऊ लग्नाला.
हम्म.
मी डूक चालवणार आहे.
हा नाईट पॅन्टीवर असन तर आम्ही येईन, नाही तर आम्ही येणार नाही. तू डूक चालवणार आहे ना?
ऐक, डूक चालवणार आहे माग त्या मम्मींना बसवलं.
भूमी हसतीन, भूमी सगळे हसतीन आता. आता सगळे हसतीन, आता खरंच लय हसतीन.
मी तर मग जोरात हसतो मग.
भूमी भूमी ड्यूक चालवणार आहे आणि मी प्लॅटिना चालवणार आहे.
हा नाही आता हसून मारतीन वहिनी.
मग मम्मी मम्मी आहे ना, माझे पाय पुरत्या ऐका ना, मम्मी बसणारी ड्यूक वर, असे पाय आहे
पुरतं माझे पाय.
चल माझे पाय पुढत्या.
ना प्लॅटिनावर टाकून.
अरे बाप रे बाप.
ये बात.
पाहिलं ना
गप गप.
असे हसत होते मागाशी.
काय हे असणं ठीक आहे
ए ते कुठे ग
हे बघ, हे
बाया.
रिमूव्हर?
इथं ठेवते.
मम्मी आंबुडा भारी दिसतो तुला, आवर मस्त पैकी. चल आता जाऊया.
म्हणजे काय
हा नख पॉलिश असं तू वहिनी एवढा नख पॉलिशचा नाश बीस नाही करू.
हा नको ना.
आणि एक नवीनच क्रीम आली, ही क्रीम कोणती आहे काय माहिती. या क्रीमने ना
भेटलं
नवीन आहे ती.
नुसतं थोबाडा असं डवळं डवळं होतं, काहीच उपयोग असं नाहीये. आणि कधी तोंड बीट धु- तोंड धुनी कधी लावली ना, परत तोंड धुतलं ना की नुसतं असं इकडून डवळं दिसतं आणि इकडून डवळं दिसतं, लय अवघड आहे.
काय असं काही नाहीये ते.
हा
काय ग?
सीसी क्रीम आहे ती.
सीसी, अगं ही not a CC.
हा. Face पे गोरा क्रीम नाही का?
तर मम्मीने मागाशी लावलं होतं, आता लगेच मम्मीने परत तोंड धुतलं. काय ग मम्मी, चांगली क्रीम आहे का ती?
ए भूमी, ते नेल पेंट रिमूव्हर आण ग.
हा चांगली क्रीम आहे का मम्मी ती?
चांगली आहे.
हा, मला नाही आवडली मग ती क्रीम. ठीक आहे बाया, नाही मला नाही आवडत ही क्रीम.
आपण लावत नाही ना कधी त्याच्यामुळं.
ही don't like this cream, C C cream.
अरे काय ते क्रीम काय चाललंय, दे सोडून त्या क्रीमचा विषय.
हा नाही ना, तुला धरा, तुला कुठं धरायला लावला मी? हा तर चला मित्रांनो, आता आहे ना आम्ही आवरून घेतो.
थांब, ही नख पॉलिश पुसू दे हिला, नाही हिला आपटीतच आता.
हा नख पॉलिश लावली बघा, पाहिलं ना?
लवकर पुस,
हा
नंतर मी मगाशी लिपस्टिक लावली.
सगळं पुसा.
लिपस्टिक लावली होती वरती मगाशी,
पुसती का?
आणू राहिली ना नेल पेंट रिमूव्हर.
पाहिलं ना? अशी करते वहिनी, पा वहिनीला नाचधूस करते माहितीये का?
मम्मी बघा माझं कसं कसं करू राहिलं.
तर चला मित्रांनो, घेतो आम्ही मस्त पैकी आवरून आता. आम्ही पण आता नाईट पॅन्ट नाईट पॅन्ट येणार बरं का, आम्ही काही जीन्स बिन्स नाही घालणार. मोकार पाऊस आहे बाहेर, चिखल बिक्कल आहे, पाय बी भरल्यानंतर असं टपक्यात पाय वरती जाते, नाही तर त्या जीन्स पॅन्टीने पाय वरती जाते नाही.
इकडे दाखव. अय संदीप.
हा
आम्ही पण नाईट ड्रेस घालणार होतो, पण
हा
गाऊनवर
आता गाऊनवर येणार होतो, पण साडी घालायची.
अगं, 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 अगं.
हळद आहे ना?
हळद लागली,
हळद आहे ना.
हा, आज हळद आहे, आज लग्न नाहीये.
हळद लागली.
झालं झालं हा, झालं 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 झालं.
ते कळलं असं सगळ्यांना पिवळ्या साड्या.
चला आता आम्ही पण आवरून घेतो. तर चला बाय बाय.
बस.
चला बाय कर मम्मी, चला बाय करा
बाय.
बाय.
Bye bye.
Vinu भाई, बाय कर. हा.
Bye.